आजकाल बऱ्याच जणांमध्ये ब्लड कॅन्सरची समस्या दिसून येते. तेव्हा blood cancer हा गंभीर आणि जीवघेणा आजार असल्यामुळे वेळीच त्याची लक्षणे समजली तर वेळीच उपचार होतो आणि या आजारातून लवकर बरं होऊ शकतो. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लड कॅन्सरची काय लक्षणे आहेत ते सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कॅन्सरचे बरेच प्रकार आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सर्वायकल cancer आणि ब्रेस्ट कॅन्सरबद्दल माहिती दिली. आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लड कॅन्सरची माहिती देणार आहे. ब्लड कॅन्सरला वैद्यकीय भाषेमध्ये ल्युकेमिया असं म्हटलं जातं. ब्लड cancer म्हणजे रक्ताचा karkrog हा देखील बऱ्याच प्रकारचा असू शकतो. सहसा याची जी उत्पत्ती आहे ती आपल्या बोन मॅरोमध्ये होते. बोन मॅरो म्हणजे हा एक प्रकारचा सॉफ्ट स्पंजी टिश्यू असतो जो आपल्या हाडांच्या आतमध्ये असतो, ज्या ठिकाणी आपले रक्तकण, रक्तपेशी तयार होतात. या ज्या बोन मॅरो आहे त्यामध्ये स्टेम सेल्स तयार होतात. ते स्टेम सेल्स परिपक्व झाल्यावर त्यापासून लाल रक्तपेशी आणि पांढऱ्या रक्तपेशी तसेच platelets असे रक्ताचे प्रकार तयार होतात. आता बघूयात ब्लड कॅन्सरचे मुख्य प्रकार कुठले आहेत. तर सगळ्यात पहिले ल्युकेमिया, त्यानंतर लिम्फोमा, त्यानंतर मायलोडिस्प्लास्टिक सिंड्रोम आणि मायलो प्रॉलिफरेटिव्ह डिसऑर्डर आणि मल्टिपल मायलोमा असे ब्लड कॅन्सरचे प्रकार आहेत. या सर्व प्रकारांची शरीरावर वेगवेगळे परिणाम होतात, परंतु त्यांचे सुरुवातीचे जी लक्षणे आहेत, काही साइन्स आहेत, ते सारखे असू शकतात, ज्याकडे आपण दुर्लक्ष सहसा करू नये. आपल्याला यापैकी कुठलेही लक्षण जाणवले किंवा एखादे जरी लक्षण जाणवले तर आपल्या जवळच्या डॉक्टरांना याबद्दल सांगावे. सामान्यपणे लाल रक्तपेशी ह्या आपल्याला कुठल्याही झालेल्या संसर्गाशी लढा देतात, संपूर्ण शरीरामध्ये ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम करतात. तसेच जर आपल्याला कुठलाही घाव झाला, त्यातून रक्तस्राव होत असेल तर त्याचं नियंत्रण करतात. जेव्हा तुमच्या शरीरामध्ये या रक्तपेशी बनवण्याच्या पद्धतीमध्ये काही पण कुठल्याही कारणाने व्यत्यय आला तर तुम्हाला रक्ताचा karkrog हा होऊ शकतो. रक्ताच्या कर्करोगाने जे ग्रथित असतात ते लोक दीर्घकाळ जगू शकतात. जर वेळेवर आपल्याला रक्ताचा karkrog समजला तर वेळेवर त्याची औषधी उपचार केले जाऊ शकतात. आता जाणून घेऊया रक्ताचा karkrog हा गंभीर आहे का? तर हो, रक्ताचा karkrog हा गंभीर आजार आहे, परंतु इतर कर्करोगाचे प्रकार हे अधिक प्राणघातक आहेत.
आता जाणून घेऊयात की रक्ताचा कर्करोग हा नेमका कशामुळे होतो. तर संशोधकांच्या माहितीनुसार रक्ताचा कर्करोग जो आहे तो रक्तपेशींच्या DNA बदलामुळे होतो. हा DNA बदल कशामुळे होतो याचे नेमके कारण अजून सापडले नाही आहे. रक्ताच्या पेशीतील DNAचं काय काम असतं? तर जो आपल्या पेशींमधला DNA असतो तो आपल्या पेशींना त्यांची कामं सांगतो. जसं की रक्तपेशी कधी वाढवायच्या, कधी कमी करायच्या, कधी गुणाकार करायचा त्यांचा, कधी त्यांना मरायचं, ह्या सर्व सूचना आपला DNA आपल्या पेशींना देत असतो. आणि जेव्हा ह्या DNAमध्ये काही बिघाड होतो तेव्हा तो आपल्या पेशींना वेगळ्याच सूचना देतो. जसे की शरीर असामान्य रक्तपेशींमध्ये विकसित करते, ज्या सामान्यपेक्षा वेगाने वाढतात आणि त्यांचा इतक्या वेगाने वाढतात की कंट्रोल करणंसुद्धा शक्य नसतं. कधीकधी सामान्यापेक्षा जास्त काळ त्या जगतात. जेव्हा असे घडते तेव्हा सामान्य रक्तपेशी ह्या असामान्य पेशींच्या सतत वाढणाऱ्या जमावामुळे नष्ट व्हायला लागतात आणि जे तुमच्या सामान्य पेशींची गर्दी करतात आणि तुमच्या अस्थिमज्जामध्ये जागा करतात. शेवटी ह्या असामान्य पेशी जास्त प्रमाणात वाढतात. आपल्या अस्थिमज्जामध्ये सामान्य पेशी ह्या कमी राहतात. त्यामुळे शरीराची जी आवश्यक कार्य आहेत, जसे की पुरेशा सामान्य पेशी जर नसेल तर आपल्या शरीरातील ऑक्सिजन वाहून नेणेसुद्धा कमी प्रमाणात होते. आपल्याला कुठले इन्फेक्शन झाले की त्याच्याशी लढा देणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या कमी असतात, त्यामुळे संसर्ग होण्याचे चान्सेस जास्त असतात. रक्तस्राव नियंत्रित करणाऱ्या पेशी कमी झाल्यामुळे रक्तस्राव जर झाला तर तो थांबणं अवघड असतो. ल्युकेमिया या रक्ताच्या कर्करोगाच्या प्रकारामध्ये संशोधकांच्या माहितीनुसार जेव्हा पर्यावरणीय आणि अनुवांशिक घटकांच्या मिश्रणाने DNAचे बदल होतात तेव्हा ल्युकेमिया होतो. यामध्ये संशोधकांच्या माहितीनुसार क्रोमोझोममधील जो बदल DNA बदलांना चालना देऊ शकतो. या प्रकारामध्ये रक्तपेशींची असामान्यपणे जलद गतीने वाढ होते आणि ही अनियंत्रित वाढ अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरोमध्ये होते, जिथे आपल्या शरीराचे बहुतेक रक्त तयार होते. ल्युकेमिया याच्यामध्ये अविकसित असलेल्या पांढऱ्या रक्तपेशी असतात. ल्युकेमियामध्ये आपल्याला कुठली पण वाढ किंवा अशी गाठ वगैरे दिसत नाही, जी आपल्याला इतर कॅन्सरमध्ये एक्सरे किंवा CT स्कॅनमध्ये दिसते. यामध्ये आपल्याला असं काहीच दिसत नाही किंवा कुठल्या प्रकारची गाठसुद्धा जाणवत नाही.
ल्युकेमियाचे काही प्रकार लहान मुलांमध्ये कॉमन आहेत, तर काही प्रकार मोठ्या माणसांमध्ये कॉमन आहेत. या प्रकारच्या ल्युकेमियाचे कारण हे मोठ्या प्रमाणातले radiation तसेच काही chemicals मुळे होणारे जेनेटिक परिवर्तन हे सांगण्यात येतात. रक्ताच्या कॅन्सरचा दुसरा प्रकार आहे लिम्फोमा. यामध्ये जी आपली लिम्फॅटिक सिस्टीम असते त्याचा कर्करोग होतो. यामध्ये सुद्धा आपल्या अस्थिमज्जाचा समावेश असतो. याचे देखील अनेक उपप्रकार आहेत. त्यानंतर तिसरा प्रकार म्हणजे मायलोमा. यामध्ये सुद्धा आपल्या अस्थिमज्जापासून याची सुरुवात होते आणि ती प्लाझ्मा पेशींवर याचा परिणाम बघण्यात येतो. मल्टिपल मायलोमा हा सर्वात कॉमन असलेला मायलोमाचा प्रकार आहे. या प्रकारामध्ये आपले जे बोन मॅरो आहे त्यातील प्लाझ्मा सेल्सला चुकीचे जेनेटिक इन्स्ट्रक्शन मिळतात, जेणेकरून त्या मल्टिपल होत राहतात, त्यांची कंटिन्यू वाढ होत असते. आता आपण जाणून घेऊयात की रक्ताच्या कॅन्सरचे काय लक्षणं आहेत. तर यामध्ये कुठल्याही ठिकाणातून अचानकपणे रक्तस्राव होतो, कधी नाकातून कधी तोंडातून, आणि हा जो रक्तस्राव असतो हा सामान्य नसतो, तो थांबत नाही, 2 आठवड्यानंतर सुद्धा बरा होत नाही. तर अशा वेळेस ताबडतोब आपल्या डॉक्टरांना भेटावं. दुसरं लक्षण म्हणजे आपल्याला सतत ताप येतो आणि हा तापसुद्धा लवकर कमी होत नाही. आपल्या शरीरातील व्हाईट सेल्सवर याचा परिणाम झालेला असतो, त्यामुळे आपल्या इन्फेक्शनशी लढण्याची शक्ती कमी झालेली असते, त्यामुळे अंगामध्ये सतत ताप जाणवत असतो. यानंतरचं लक्षण आहे की खूप घाम येतो आणि हा जो घाम येतो तो रात्रीच्या वेळेस येतो, ज्यामुळे आपली झोप सुद्धा व्यवस्थित होत नाही आणि घाम इतक्या प्रमाणात असतो की अक्षरशः आपलं अंथरूण आणि कपडे ओले होतात. रक्ताचा cancer असल्यामुळे आपल्याला हिमोग्लोबिन देखील कमी होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे आपल्या सतत आपल्याला थकवा जाणवतो, अशक्तपणा जाणवतो, आपण आपले रोजचे दैनंदिन कामकाजसुद्धा व्यवस्थित करू शकत नाही, श्वास घ्यायला देखील त्रास होऊ शकतो. हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे आपल्या अवयवांना ऑक्सिजनचा व्यवस्थित पुरवठा होत नाही, त्यामुळे आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो, दम लागतो. यानंतरचं लक्षण म्हणजे अचानक आपलं वजन कमी होणं, काहीही न करता अचानकपणे वजन कमी होणं आणि हे वजन इतक्या स्पष्टपणे दिसतं की आपल्याला समजून येतं, आपले कपडे सैल होतात.
त्वचेवर खाज सुटते, बऱ्याच ठिकाणी असे पुरळ किंवा जखम किंवा असे रक्तस्रावसारखे तयार होतात. याचे कारण म्हणजे आपल्याला पुरेसे platelets नसतात जेणेकरून रक्तस्राव थांबेल. जर आतल्या आत रक्तस्राव झाला तर लालसर वर्णाचे पुरळ दिसायला लागतात. जर लिम्फोमा प्रकारचा ब्लड cancer असेल तर त्यामध्ये मान, काख आणि मांडीच्या सांध्यांमधले जे लिम्फ नोड आहेत ते वाढलेले असतात. आपल्या शरीरामध्ये यकृत आणि प्लीहाच्या ठिकाणी देखील रक्तपेशी तयार होतात. जर त्या ठिकाणी ह्या व्यवस्थित प्रकारे रक्तपेशी तयार झाल्या नाहीत तर भूक न लागणे, सारखी मळमळ होणे अशी देखील लक्षणं दिसायला लागतात. आणि याचमुळे बऱ्याच जणांना खोकला होतो, छातीत दुखायला लागते. आता जाणून घेऊयात की रक्ताच्या कर्करोगाचे निदान कसे करावे, त्याच्या काय चाचण्या आहेत. तर यामध्ये काही रक्ताच्या टेस्ट असतात, बोन मॅरो टेस्ट असते आणि काही CT scan, PET scan, X-ray यासारख्या टेस्ट असतात. दरवर्षी ॲटलिस्ट तुम्ही आपलं CBC तरी करून घेत जा, ज्यामध्ये आपल्याला लाल रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी तसेच platelets यांच्या सामान्य संख्या समजून येतील. आता जाणून घेऊयात की ब्लड कॅन्सरची काय ट्रीटमेंट आहे, काय त्याचं व्यवस्थापन केलं जाऊ शकतं. तर रक्ताच्या कर्करोगाचे निदान झाल्यानंतर त्याचे जे व्यवस्थापन आहे, जे उपचार आहेत ते वयानुसार तसेच त्या कर्करोगाच्या स्टेजनुसार ठरवले जाते. यामध्ये केमोथेरपी हा उपचार आहे, ज्यामध्ये कर्करोगाच्या पेशींचा नाश केला जातो, ज्यामुळे रोगाची प्रगती कमी होते आणि कर्करोग दूर होण्यास मदत होते. त्यानंतर याच्यामध्ये काही औषधांचा देखील वापर केला जातो. दुसरं व्यवस्थापन, दुसरे उपचार पद्धती म्हणजे radiation थेरपी. तर ल्युकेमिया, लिम्फोमा, मायलोमा यांचा उपचार radiation वापरून केला जातो. हे radiation असामान्य पेशींना लक्ष्य करते, त्यांच्या DNAला हानी पोहोचवते, ज्यामुळे ते पुनरुत्पादन म्हणजे मल्टिप्लिकेशन करू शकत नाही. त्यानंतर म्हणजे इम्युनोथेरपी. यामध्ये तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवली जाते, कारण की रोगप्रतिकारशक्ती चांगली असेल तर कर्करोगाशी लढण्याची शक्ती आपली वाढते. इम्युनोथेरपी आपल्या शरीराला अधिक रोगप्रतिकारक पेशी बनवण्यामध्ये मदत करू शकते किंवा आपल्या जी इम्युनिटी आहे त्या इम्युनिटी पेशींना कर्करोगाच्या पेशी शोधण्यात किंवा मारण्यास मदत करू शकते. त्यानंतरची थेरपी म्हणजे टार्गेटेड थेरपी, कर्करोगासाठी लक्षित थेरपी.
या थेरपीमध्ये ज्या सेल्स जेनेटिक चेंज आणि म्युटेशनमुळे चांगल्या हेल्दी सेल्स ॲबनॉर्मल सेलमध्ये कन्वर्ट होतात, त्यांच्यावर डायरेक्टली टार्गेट केलं जातं, जेणेकरून हेल्दी सेल्स ॲबनॉर्मल सेल्समध्ये कन्वर्ट होऊ नये. त्यानंतर chimeric antigen receptor T cell therapy. यामध्ये आपल्या ज्या टी लिम्फोसाइट्स किंवा टी पेशींना अधिक कार्यक्षम कर्करोगाशी लढणाऱ्या मशीनमध्ये बदलून काही कर्करोगांवर याचा उपचारासाठी केला जातो. ही जी टी सेल थेरपी आहे ती काही विशिष्ट रक्त कर्करोगांवर उपचार करण्याचा एक अतिशय प्रभावी मार्ग असल्याचे सिद्ध होत आहे. त्यानंतरची थेरपी म्हणजे ऑटोलॉगस स्टेम सेल प्रत्यारोपण. यामध्ये केमोथेरपीचे उच्च डोस देण्यापूर्वी जे आपले डॉक्टर आहेत ते bone marrow stem cell stem पेशी गोळा करतात, त्या साठवून ठेवतात. त्याच्यानंतर केमोथेरपी झाल्यानंतर ज्या स्टेम सेल्स आहेत त्या बदलवतात, ज्यामुळे जे केमोथेरपीचे दुष्परिणाम आहेत ते टळू शकतात किंवा कमी प्रमाणात होऊ शकतात. त्यानंतरची थेरपी आहे ॲलोजेनिक स्टेम सेल प्रत्यारोपण. काही वेळा असं होतं की अस्थिमज्जा ह्या खराब झालेल्या असतात, तेव्हा ह्या निरोगी अस्थिमज्जा बदलणे आवश्यक असते. तर आपले जे ऑन्कोलॉजिस्ट, ऑन्कोसर्जन आहेत ते आपल्या एखादा अस्थिमज्जा देणारा दाता ओळखतात, जो bone marrow replacement आपण जनरली बघतो बऱ्याच ठिकाणी. तर ते जे आहे ते म्हणजे हे, तर याच्यामध्ये अख्खा बोन मॅरोच आपण चेंज करतो. तर यामध्ये आपल्याला आपला जो बोन मॅरो आहे त्याच्याशी मॅच होणारा बोन मॅरो शोधला जातो आणि त्याच्याकडून आपल्याला बोन मॅरो घेऊन तो ट्रान्सप्लांट केला जातो. हा एक चांगला उपाय आहे, परंतु तेवढाच धोकादायी देखील आहे. आता आपण जे हे उपचार केले आहेत तर या उपचारांमध्ये काही साईड इफेक्ट्स आहेत का? तर हो, यातील काही उपचारांमध्ये साईड इफेक्टसुद्धा असू शकतात किंवा आपल्याला दुष्परिणाम ते जाणवू शकतात. तर यामध्ये आपण जे आधी कार टी सेल थेरपीचे बघितले त्याचे साईड इफेक्ट म्हणजे सायटोकाइन रिलीज सिंड्रोम आणि न्यूरोलॉजिकल काही प्रॉब्लेम होऊ शकतात. जर तुम्हाला हा सिंड्रोम झाला तर तुम्हाला फ्लूसारखे लक्षणं जाणवू शकतात आणि बऱ्याच वेळी ह्या कार्टी सेलच्या थेरपीमुळे मज्जासंस्थेवर देखील परिणाम होऊ शकतो, जेणेकरून आपल्या रोजच्या दैनंदिन कामावर त्याचा परिणाम होतो. कुठलीही थेरपी घेण्याआधी त्याबद्दल, त्याच्या साईड इफेक्ट्सबद्दल आणि त्याच्या उपचार पद्धतीबद्दल आपल्या डॉक्टरांना अवश्य विचारून ठेवा.
आता जाणून घेऊयात की इम्युनोथेरपीचे काही साईड इफेक्ट्स आहेत का? तर बऱ्याचशा लोकांना त्याचे दुष्परिणाम बघायला मिळतात. 5% लोकांना थोडेसे गंभीर दुष्परिणाम बघायला मिळतात. तर यामध्ये त्वचेवर पुरळ उठते, थकवा जाणवतो, बऱ्याच जणांना अतिसार होतो, थायरॉईडची पातळी कमी होते. त्यानंतर जी टार्गेटेड थेरपी आहे तर त्याचे काय साईड इफेक्ट आहे? तर यामुळे सुद्धा डायरिया, लिव्हर एन्झाईम किंवा पुरळ येणे यासारखे दुष्परिणाम दिसू शकतात. त्यानंतर जर दीर्घकालीन आपण ही थेरपी चालू ठेवली तर हृदयाच्या समस्या, स्ट्रोकचा धोका वाढू शकतो. स्टेम सेल प्रत्यारोपणाचे देखील काही प्रमाणामध्ये साईड इफेक्ट्स बघायला मिळते. आता जाणून घेऊयात की आपल्याला हा cancer होऊ शकतो का किंवा भविष्यामध्ये याचे आपल्याला cancer होण्याचे चान्सेस आहे का किंवा आपण स्वतः कॅन्सरच्या धोक्यामध्ये राहतो का? तर जसं की मी आधी सांगितलं की आपल्या रक्तपेशीच्या DNA बदल्यामुळे किंवा जेव्हा ह्या रक्तपेशींचे म्युटेशन वाढायला लागतात तेव्हा रक्ताचा कर्करोग होतो. तर काही संशोधकांच्या माहितीनुसार काही गोष्टींमुळे हे DNA बदल आणि हे म्युटेशन होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यापैकी काही उदाहरण मी सांगणार आहे. radiation एक्सपोजर, जर आपल्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारचं radiation चं एक्सपोजर होत असेल तर अशा ठिकाणी जास्त काळ थांबू नये. त्यानंतर chemicals, बऱ्याच ठिकाणी भाज्यापाल्यांमध्ये chemicals चा अतिरिक्त वापर होतो, बऱ्याच फूडमध्ये सुद्धा chemicals चा वापर होतो. तर अशी बाहेरची पॅकेटची फूड्स खाणं सहसा टाळावं. चायनीज फूड खाऊ नये, त्याच्यामध्ये जास्त प्रकारे chemicals चा वापर केला जातो. वारंवार होणाऱ्या इन्फेक्शनमुळे, संक्रमणामुळे आपली प्रतिकारशक्ती कमी होते, जेणेकरून आपल्याला कुठल्याही इतर घातक व्याधींची लागण लवकर होऊ शकते. जर आपल्या घरामध्ये रक्त कर्करोगाचा कौटुंबिक इतिहास असेल तर आपल्याला हा कर्करोग होण्याचे चान्सेस असू शकतात. काही अनुवांशिक परिस्थिती असते ज्यामुळे रक्ताचा कर्करोग होण्याचा धोका वाढतो. आता जाणून घेऊयात की ब्लड cancer हा बरा होऊ शकतो का? तर हो, बऱ्याचदा ब्लड कॅन्सरच्या उपचाराचे उद्दिष्ट हे मुख्य म्हणजे blood cancer बरे करणे हेच असते. उपचारामुळे कर्करोगाची चिन्हे आणि लक्षणे हे कायमस्वरूपीसुद्धा बरी होऊ शकतात. जर आपला ब्लड कॅन्सरचा उपचार चालू असेल त्यावेळेस आपण आपली स्वतःची कशी काळजी घ्यावी, काय काळजी घ्यावी, काय करावे? तर सर्वात प्रथम दररोज निरोगी पदार्थ खाण्याचा प्रयत्न करावा. जंक फूड खाऊ नये. ब्लड cancer आणि ब्लड cancer उपचारांमुळे तुमच्या भुकेवर देखील परिणाम होऊ शकतो. तुम्हाला खाण्याचा त्रास होत असल्यास आपल्या डायटिशियनला तसं सांगावं, त्याच्यानुसार आपलं डाएट ठरवून घ्यावं.
यामध्ये थकवा हे देखील सामान्य लक्षण असतं आणि उपचाराचा दुष्परिणाम देखील असतो. त्यामुळे आपल्या शरीराकडे व्यवस्थित लक्ष द्यावं, आपल्या शरीराला विश्रांती द्यावी, जास्त कष्टाची कामं करू नये. त्यानंतर कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन, संसर्ग होणार नाही याची काळजी घ्यावी. ज्या ठिकाणी इन्फेक्शनचे चान्सेस असतात अशा ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये. रोज आपल्या प्रकृतीनुसार आणि आपल्या शक्तीनुसार थोडा थोडा व्यायाम करावा. शारीरिक आरोग्यासोबतच आपल्या इमोशन्स, भावनिक आरोग्याकडे देखील लक्ष द्यावे. आपलं मानसिक आरोग्य देखील व्यवस्थित सांभाळून ठेवावं. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.